पसारा तर टेबलवरती पडलं आहे आणि मी काही कुर्तीज वगैरे आणि साडी मागवलेली, तर ते पण काल आलं होतं साडी. हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आज तुम्हाला एकदम छोटासा व्हिडिओ आले हा 2-2.5 मिनिटाचा. तर म्हटलं की आपण कम्युनिटी पोस्ट टाकले तर मग काहीतरी छोटासा तरी व्हिडिओ तुम्हाला अपलोड केलाच पाहिजे की सांगितल्याप्रमाणे, म्हणून मग थोडीशी तुम्हाला अपडेट मिळावी म्हणून मी तो व्हिडिओ अपलोड केला. तसं मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलंच की काय प्रॉब्लेम झालेला वगैरे. 8:45 वाजले आहेत आणि इथं चाललं आहे आता बनवायचं आहे दुधी भोपळ्याचा हलवा. तर मग काम चालू आहे, साल काढायचं, खिसायचं वगैरे. आणि मग आता खूप लेट उशिरा सुरुवात केली मी व्हिडिओला. मी आज व्हिडिओ बघितला आहे तर तो पण आजच मी सकाळी शूट केलं होतं. थोडंसं ते वांग्याचं भरीत बनवताना शूट केलं, कारण की मग कारण वेळ पण नव्हता एवढा बाकीचं काय असं शूटिंग वगैरे करायला, मग शूट करायला, त्याच्यामुळे मग मी तेवढंच शूट केलं. आणि मग म्हटलं तुम्हाला थोडीशी अपडेट द्यावी आणि मग त्यात तोच 2-3 मिनिटाचा व्हिडिओ बनवला आणि अपलोड केला. तर आज खूप लेटनं सुरुवात केली आणि तुम्हाला बाहेरचा आता भरपूर आवाज येणार, कारण होळीला ऑलरेडी सुरुवात झालीच आहे खेळायला.
तर कढईमध्ये मी 2 चमचे तूप घालून घेतलं. दुधी भोपळ्याचा जो किस बनवला आहे आपण तर तो सगळा घालून घेतला. आणि आता हा किस जो आहे तो आपल्याला व्यवस्थित चांगला भाजला पाहिजे, त्यातलं पाणी पण आटलं पाहिजे, तिथपर्यंत आपल्याला भाजायचा. आणि भाजून झाला की थोडीशी क्वांटिटी कमी होते.
तर दुधी भोपळा चांगला तेलावरच म्हणते, तुपावरती भाजून घ्यायचा. 2 चमचे तूप टाकलं तुम्ही बघितलंच. आणि त्याचबरोबर मी दुधी भोपळा काय आहे चांगला व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. आणि दूध पण गरम करायला ठेवलंय, थंड जरी असेल तरी सुद्धा चालेल, पण हे मागाशी गरम करायला ठेवलेलंच होतं, तर मग आता मी हेच यूज करणार. तर त्याने काय होईल, पटकन उकळी पण येईल. आणि आता चांगला दुधी भोपळा भाजून घेते एकदम छान असा कमी. तर मनुके घेतलेत मी याच्यामध्ये आणि काजू बदाम आणि पिस्ता. तर हे काजू बदाम आणि पिस्ता आहे ना, तर तो मी मिक्सरला जरा फिरवून घेतला आणि थोडीशी जाडी भरडी अशी पावडर केली. तर थोडे कण आहेत आणि थोडी पावडर असं केलेलं आहे, कट वगैरे नाहीत केले. आणि मनुके आहेत थोडे, बस एवढंच घेतलेलं आहे. आणि दूध साखर तूप एवढंच वापरणार, वेलचीची पावडर घालायची, असंच करायचं जसं आपण गाजर हलवा करतो बस तसंच करायचं आहे. पण दुधी भोपळा कसा जरा चांगला भाजून घ्यायचा अगोदर.
तर आता हे सगळी तयारी करून ठेवले, दुधी भोपळा चांगला भाजून घेणार आणि पुढची प्रोसेस आहे ते तुम्हाला दाखवते.
तर इकडे दुधी भोपळा चांगला भाजला आहे. आता ह्याच्यामध्ये मी 4 चमचे मिल्क पावडर, जी दूध पावडर असते ना, तर ती 4 चमचे घेतली. आता ही पावडर आपल्याला भोपळ्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. आता चांगली मिक्स झाली तर आता आपल्याला काजू बदाम आणि पिस्त्याची मी पावडर केली होती ती टाकली आणि मनुके टाकलेत. तर थोडंसं ते मिक्स करून घ्यायचं परतवून आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला गरम किंवा मग थंड कुठलं पण तुम्ही दूध वापरू शकता. तर मी अर्धा लिटर दूध घालून घेतले. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि पूर्ण आपल्याला आता हा भोपळा शिजू द्यायचा आहे दुधामध्ये आणि दूध पूर्ण आपल्याला आटवून पण घ्यायचं आहे, कारण ते शिजत शिजत दूध आटलंच जातं. तर तुम्ही आता बघू शकता दूध चांगलं आटले आणि आपला भोपळ्याचा हलवा आहे तो तयार व्हायलाच आला आहे, पण अजून आपल्याला साखर घालायची आहे. तर तुम्ही हे बघू शकता, मला असं वाटत होतं की ही रबडीच आहे, कारण रबडीसारखंच दिसतं आहे, दुधी भोपळ्याची रबडी आपण म्हणू शकतो. तर आता इकडे मी साखर घातली 1 वाटी. तर आपण साखर कसं गोडीला कमी जास्त करू शकतो. आणि 1 चमचा भरून अशी वेलची पावडर, छोटे चमचे होते म्हणून 2 घातले, पण मोठा चमचा म्हणाल तर एकच आहे. तर वेलची पावडर घालून छान मिक्स केलं आणि थोडंसं आटू दिलं. तर आता आपला इकडे गरमागरम असा दुधी भोपळ्याचा हलवा तयार आहे, कारण तो अजून गरमच आहे. तर खूप छान मस्त होतो आणि मावा न घालतासुद्धा किती रवाळ बनला आहे तो बघा. आणि एकदा नक्की करून बघा, एकदम भारी आहे, हेल्दी.
सगळ्यांचं जेवण वगैरे झालं आणि मी सगळं आवरलं आहे, पण सगळं ओटा वगैरे भांडे वगैरे घासून वगैरे झाले, सगळं करून झाले आणि आता इकडे निवांत बसले. पण काल बरं नव्हतं तर मग दिवस मग काय लक्ष दिलं नाही आणि दुखत होतं म्हणून दुर्लक्ष केलं. पण इथे टेबलवरती एवढा पसारा पडला आहे आणि आतमध्ये सुद्धा इतका पसारा पडला आहे आणि की काय सुचेना झालं आहे. आता सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा मी सगळं क्लीन करणार आहे, तो टेबल वगैरे आतमधलं पण सगळं स्वच्छ करणार, त्याशिवाय बरं नाही वाटणार, कारण एवढा सारा पसारा आहे ना त्याच्यावरती काय विचारू नका. आणि आता ते कलरचे डबे कशाला घेतले?
बघा.
सकाळी बघ ना आता किती वाजलेत. अंशू कशाला पसारा काढतोय काय काय माहीत, चल उचलून ठेव वर. तर आता वाजलेत 11:15 आणि ह्याने सगळा पसारा आता काढून बसलाय. लवकर ठेवा बंद करून. आणि तर खूप सारा पसारा त्या टेबलवरती पडलाय आणि मी काही कुर्तीज वगैरे आणि साडी मागवलेली, तर ते पण काल आलं होतं. साडी परवा आली, कुर्तीज काल आल्या. तर सगळं फक्त ओपन करून बघितलंय की मटेरियल वगैरे कसं आहे, कपडा कसा आहे ते चेक केलं फक्त, व्यवस्थित आलं आहे का, तर सगळं चांगलं आलेलं आहे, आले. आणि ते फक्त बघितलं आणि तसंच तिकडे टाकलं, तर ते पण तिथंच पडलं आहे सगळा. आणि एवढा पसारा आहे ना काय सुसेना झालं आहे. तर मग म्हटलं जाऊ दे आता, आता काही नाही करणार, पण सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा क्लिनिंग करणार आहे आणि उद्या तशी पण होळीच आहे. तर
दिवसभर तर उद्या बिझीच असणार. आणि हो, सांगायचं म्हणजे दुधी भोपळ्याच्या विषयी तर मी बोललीच नाही. तर हलवा दुधी भोपळ्याचा खूप मस्त झाला, एकदम भारी झाला आहे. आणि दूध पावडर टाकली ना तर त्याच्यामुळे तर एकदम खव्याची तर काही गरजच नाही. आणि खूप मस्त आणि टेस्टी झाला आहे हलवा. तसं तर मी भरपूर वेळा दुधी भोपळ्याचा हलवा बनवते आणि मग भाजी केली असते ना तर ती तशीच पडली असते. आणि मग दुधी भोपळा खायला घालायचं म्हटलं ना, त्या दिवशी मी भजी बनवलेली दुधी भोपळ्याची, तर बरोबर खाल्ले. मग असं काय ना काहीतरी दुधी भोपळ्याचं वेगवेगळं काहीतरी थालीपीठ म्हणा काहीतरी बनवावं लागतं, मग ते खाल्ला जातो दुधी भोपळा. पण भाजी बनवली तर नाहीच खात, म्हणून मग म्हटलं की तो राहिलेला भोपळा होता तर त्याचा मी आज हलवाच केला. तर हलवा खूप छान आणि एकदम मस्त बनला, कारण काय ते बदाम आणि काजू पिस्त्याची पण ती जरा पावडर झालेली, थोडेसेच असे रवाळ रवाळ असे होते, तर त्याच्यामुळे पण त्याला घटसरपणा आला, दाटसरपणा आला छान आणि एक नंबर हलवा झाला आहे. तर चला आता येथेच मी या व्हिडिओचा एंड करते. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते तीही प्रेस करा, ऑल ऑप्शनवरती क्लिक करा म्हणजे नोटिफिकेशन येतील व्हिडिओच्या. आपले जास्तीत जास्त शेअर करा. तर असं मला पुन्हा भेटेन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि दुधी भोपळ्याचा हलवा नक्की करून बघा.